गिसरे भिवरी यांच्या ठिकाणी सोन्या 0053 पाला सुंदर गाडी आणली. आठेल ड्रायव्हरना गाडी बिंजोडची गुलालाची मानकरी. या ठिकाणी आदरणीय आमचे मार्गदर्शक विवेक भाऊ मोडक वडकीकर आपल्या सुद्धा या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. भावना विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं आहे. आटील ड्रायव्हर तामकर यांनी या ठिकाणी हॉटेल रुद्रा गार्डन रणजित शेठ घेतले आणि महाराष्ट्र चॅम्पियन अजित नलावडे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे. आटील ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडे घ्यायचं आणि समाजनाथ त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. गाड्या सुटल्या बघा. बिंजोरचा बेताज बादशाह एकेकाळी काळ गाजवला होता असा पड्याल महबूब आहे. अरे सुंदर अशी गाडी पळते आहे. वय झाले आणि अंगात अजून तेज रग आणि धमक अतिशय सुंदर.
आत्ता आल्या शर्यतीत उजवी साहेब धन्यवाद.
तीन गाड्यांनी या ठिकाणी शर्ती केल्या. असे सुंदर अशी गाडी पाहिली आता श्रेयस अनिकेत कांचन उरुळी कांचन यांच्या ठिकाणी पब्लिकचा भिताड बाजी पाला आणि तुला बिंजोरचा बेताज बादशाह मुंबई किंग राधे एंटरप्राइजेस चिरले दीपक शेठ पाटील चिरले यांच्या ठिकाणी महबूब पळाला.
दीपक कानाशेठ पाटील ज्ञानेश्वर ठाकूर दास यांचा महबूब पळाला. बेंदोरच्या गुलालाच्या मानकरी यांचा हार्दिक अभिनंदन.
हा बॅरिगेटवर पब्लिक बसलेल्या त्यांनी सगळ्यांनी खाली उतराव.
आंबेशेकरांचा घरचा सात पदार उभाब आणि ट्रेलर गुलालाचे मानकरी यांच्याकडून तिसऱ्यांदा गुलालाचे मानकरी 100 बक्षीस.